हे चकुले, आण परदेशी, आण डबा, हे कपडे आण परदेशी, जाऊ दे.
ए भैड्या, ओख्या तुझा डबा आणि प्रॅक्टिसचे कपडे दे. भैड्या, तू असं जुनेच कपडे जाणार आहे काय? नवीन चांगली चुंगली कपडे घालून जा की.
आणि इकडं पिशवी, चांगली चुंगली कपडे घाल म्हणते. हाय ते का आपल्या घरात? आपल्या गरिबीने तर आपल्याला सुधरणा आणि चांगली चुंगली कपडे आणू कुठं ग बाया? हं? आपल्याला परीक्षेला जायचंय, तिथं फॅशन शो करायचा नाही. झाली परीक्षा पास झाली, फौजी परीक्षा दे आपल्याला. एक ड्रेस आणि एक पॅन्ट आहे मला, तेच घालतोय 8 दिवस, आणि तो मग ते चांगली चुंगली कपडे घाल. बरं चल, जाऊ का?
अरे थांब, आलीच मी.
काय राहिलं अजून? इथे एकतर घाई झाली, परत चालत जायचं मला लांब परत अजून.
ओके धर.
आता ही कपडे कुठून आणले ग एवढी भारी? मला चांगली आहे तिला बाबा, कसली भारी आहे ती.
दिले ती तुझ्या राणीने, चांगली आहे ती, घाल गपचिप.
सारखी चेष्टा करणारी पोरगी एवढी माझी काळजी का करा लागली. पण असू दे, आता तिला काय बोलत नाही. चांगल्या दिवशी धरी पिशवी, आलो कपडे घालून. आता चांगल्या परीक्षा ही दिले मुले गपचिप घालतो, नाहीतर अजून तिला टुमणं मारून अजून माझं डोकं करपून जायचं. आलोच, थांब 2 मिनिटात घालून कपडे.
का र, आता तुला उशीर होई नाही काय? राणीने कपडे दिले ती म्हणल्यावर चांगलाच नेटत बसलाय. अरे भैड्या, तू का नाही बाहेर आता?
थांब की, किती लागली वरडायला. हा राणीन कपडे न कुठं काय कपडे न. आता दिले ते म्हणल्यावर घाल बी म्हणती आणि अजून वरडत पण बसती. मला कळतं की उशीर झालाय, काय झालाय ती. काय दोन्ही बाजून बोलती छकुली. कसं डोक्यात हाणवा जरा आता खवटा तुझ्या. तर एवढं प्रेमानं दिले ते म्हणलं जरा घालू दे की जरा. गरीबाला असले कधी कपडे भेटले नाही ते, कधी कवा तर घातले ते चांगलं वाटायला लागले तर म्हणलं इन्शर्ट करावं, तर लागली बोलवायला, लागली बोलवायला. जाऊ दे ऑफिस मधले येऊन जरा. आणि इकडे पेशवी, जाऊ का?
बर बर.
लय उन्हात हिंडू नको त्या राणी संघ. कुठं आज दिसत नाही, नाही तर जेव्हा मी जाईल तेव्हा तिथं उभा असते टाके पशी, कुठं गेट पशी. आता कुठं दिसत नाही. जाऊ दे, येऊ का?
बर बर.
Bye bye. Bye bye. हाय का राणी? असं परीक्षा जायचं आम्हाला असायला पाहिजे ते बरं का. कसं काय नाही काय बेस्ट ऑफला द्यायचं राहिलं बाजूला. नाही कुठं दिसेना काही.
ए भैड्या, काय वळ माग बघतोय, जा की.
काय नाही बघत. तुला काय करायचंय? तू तुझं काम कर की जा. चाललोय ना माझी मी परीक्षेला, बघू दे की. कुठे गेली काय की काय झालं. मग आज काय थांबल बिंबल तेवढा चांगला चेहरा बघून जावं म्हणलं. नेमकं मोकळ्या टायमाला कुठे गेली बघ.
बस फटकाय माझं. कुठली गोष्ट करायला गेल्यावर चांगलं काम हातात होतच नाही. आई म्हणते ती बरोबर आहे, मी कुठल्या कामाचं नाही. एवढी मेहनत करून काय सुद्धा फायदा झाला नाही. कष्ट मर मर मरलो.
माझा भैड्या आला. भैड्या, आता तू फौजी झालाय, मग पेड बेड हायत का नाही तर सगळ्याला? कशी गेली परीक्षा, सोपी गेली का अवघड गेली र?
कशाची परीक्षा आणि कशाच काय, माझं नशीबच फुटकाय बघ. मी कुठल्याच कामाचा नाही, धड कामात धड शाळेत ना घरात. आई मला नाव होतीच बरोबर आहे, मी कुठल्या सुद्धा कामाचा नाही. धड परीक्षा गेलो तिथे मी नापास होऊन आलो.
अरे असं म्हणू नको रे भैड्या, आपण आणखीन चांगली प्रॅक्टिस करून तुला फौजी बनवू आपण.
कशात मग आता काय कमी प्रॅक्टिस केली होय? हा, जी नशिबात लिहिले ना तीच होत असते बघ. मी तुला सांगतो बघ, कुठल्या सुद्धा कामाचा नाही. आई म्हणत होती तीच बरोबर आहे बघ. खरंच मी कुठल्या कामाचा नाही, काय उपयोगच नाही माझा, राहूनच येतं काय उपयोग नाही. लांब कुठून निघून जातो, घरात राहायला ए सोड चकुले, एवढं काय मेहनत करून काय मेहनत फेळ मला काय भेटलं?
अरे भैड्या, असं रागाने निघून जाऊ नको रं.
कर तू सर, तुझं तुझं काम करू का? जाऊ दे मला. मला एक तर शाळा सोडली आईच्या नादाला लागून, आणि त्यातनं फौजी तयारी केली, एवढी मेहनत करून काय सुद्धा फायदा झाला नाही माझा. आता जगण्यात काय अर्थ नाही. फौजी नाही म्हणजे मी नाही. कशी राहतील तशी राहतील, मला काय करायचंय. चला खा माझ्या बाळा खुशा. शिवानी, हा, धर तुला पण घास.
हम्म. पप्पा, मला नवीन कपडे केव्हा आणायची हो?
आणायची बाळा. आता मी पटापटा आवरणार, कसलं ऊन पडले बाबा. मग जाणार, काम करणार, मग मला लय पैसे येते ते.
हं.
मग मी काय करणार माहित आहे का? तुम्हा दोघींना पण कपडे घेऊन येणार.
पप्पा, मला दोन पाहिजे.
दोन?
हं.
तुला तुला पण दोन. बरं चालतंय. मी लय काम केलं का नाही लय पैसे मिळतात, मग तुम्हाला दोन दोन ड्रेस आणणार मी. हा.
हं.
झाला, अजून एक घास खावा मग पटापटा पटा, लवकर जायचंय पप्पाला कामावर. हा आयशा.
होय पप्पा, मला सायकल पण आणताव का हो?
सायकल आणू की मग, त्याला काय तवा.
हम्म.
लय काम केलं की लय पैसे येतात, मग अजून सायकल आणू, त्याला काय तवा, कपड्या संग सायकल पण.
नाही सायकल.
होय.
मला बी सायकल आणायची.
तुला पण. बरं बरं चला लवकर मग, पटापटा खावा. बरं चला लवकर, मग मला जायला पाहिजे कामावर. आधी काम केलं का नाही मग लगेच पैसे मिळतात या. मला लवकर जावं लागतंय, नाही तर मालक ओरडते ते. खाऊ पटापटा. आता राहिलेलं तुम्हाला मम्मा चारती. हा राणे, अगं ये पटकन, हे राहिलेल्या लेकरांना चार, मला परदेश जायचंय कामावर. आण डबा लवकर, लय गडबड झाली बघ, आण आण लवकर.
हो.
आली का?
हो.
ये पटकन, उशीर झालाय मला, लवकर ये परदेशी.
हो हो, आणते, थांबा जरा, यायला लागली मी.
आली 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 राणी आली, राणी आली. चला बाळानो, आता तुम्हाला मम्मा खाऊ घालती. आता मला जायचंय परदेशी, उशीर होतोय. आणि बाई डबा.
किती गडबड फौजी.
अगं मालक ओरडतंय, तुला नाही माहिती, माझा मालक लय डेंजर आहे. गेलं पाहिजे पटकन.
अहो ऐका की माझं, मी काय म्हणते, आपल्याला शेवटचा प्रयत्न करायला काय हरकत आहे हो?
काय राणे, तुझी चेष्टा करायची सवय गेली नाही बघ. माझी अवस्था बघ, काय होतो मी, काय झालोय, आणि तू म्हणती शेवटची भरती. कसं शक्य आहे का बाई?
मम्मा, कशाची भरती ग? काय म्हणते तू पप्पा?
अगं काय नाही, तुझ्या मामाला पहिल्यापासून सवय चेष्टा करायची, ही सवय जात नाही बघ.
मम्मा, सांग की ग कशाची भरती.
बरं बरं सांगते, थांब जरा.
अगं गप की, कशाला उगाच जुने दिवस उकरून काढायला लागली या.
तुम्ही थांबा हो फौजी. अरे बाळा, तुझ्या पप्पाचं एक स्वप्न होतं फौजी व्हायचं.
ए भैड्या, प्रेमात काय गरीब श्रीमंत काय नसतंय. गपचिप लाईन देते तर पटव की तिला मग.
पळ गपचिप, तसल्या भानगडीत मला पाडती काय? आपलं ध्येय काय, आपण करतोय काय, काय कळतं फिरतंय काय? मला फौजीत भरती व्हायचंय, असल्या भानगडीत पाडत नाही. प्रेम आणि प्रेम प्रेम लागली मला शिकवायला. आपल्याला लय लांब जायचं तिकडं पळत पळत बघा आता. एक असं स्वप्न की जे मला पूर्ण करायचं होतं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेतलो, खूप कष्ट केलं, पण ती स्वप्न ते स्वप्नच राहिलं. काय करणार, परिस्थिती आडवी आली.
पप्पा, मी काय म्हणते हो, एकदा शेवटची भरती करून बघा की.
बघा लेकरू पण तसंच सांगते, एकदा शेवटची भरती करून बघा किंवा नाहीतर ही काय गरिबी आपल्या नशिबी आहेच की. काय सांगावं, लेकरांच्या पायगुणांना चांगलं झालं ते झालं.
काय तुम्ही लावलंय रे लेकरांनो? राणी, तुला पण कळत नाही वय? अगं माझी अवस्था बघ, ही पोट बघ, केवढं पोट वाढलंय. आता हे काय शक्य आहे सांग बरं? आता दोन दोन लेकर झाली, लोक काय म्हणतील का मला?
अय फौजी, जुना दिवस विसरलं काय? कशी होती बॉडी, नाद कळा.
अगं राणी, ते जुनं दिवस होत.
जुनं दिवस नाही, मी बघितलं की तुम्ही कसा व्यायाम करत होता, हळूहळू चोरून बघितलंय मी. आता पण तसाच व्यायाम करायचा, ती पण दोघं मिळून. ही राणी आहे की तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी, दोघं मिळून एकजुटीनं करूया. तुमची बॉडी पण तंदुरुस्त होते आणि तुम्ही 100% फौजीमध्ये सुद्धा जाता बघा.
बरं बरं चालतंय, आता जाऊन येतो कामावर. आता उद्यापासून प्रॅक्टिस करू आपण.
जोरदार प्रॅक्टिस करायचे. ए उठा लेकरांनो, चला तुम्हाला आतमध्ये जाऊन चारती.
जावा, तुम्हाला कपडे ही सगळे आणतो संध्याकाळी. येऊ राणी, जाऊ का ग?
चला. हा हा, नीट जावा.
जाऊ. उद्यापासून आपलं काय ठरलंय, जोरदार तयारी हो
तयारी करायचीच आणि तुम्हाला फौजी बनवायचंच आहे.
बनायचंच.
चला.
चला येऊ का?
जावा नीट.